आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांचा काल कर्जत दौरा पार पडला. कर्जतमधील वेनगाव ग्रामपंचायत हद्दीतील श्रद्धा पुनर्वसन केंद्राला त्यांनी भेट दिली. या दौऱ्यात त्यांनी संस्थेच्या कार्यपद्धतीची माहिती घेतली. तसेच येथे उपचार घेत असलेल्या निराधार महिलांची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. यावेळी कर्जतचे तहसीलदार धनंजय जाधव, सहाय्यक गटविकास अधिकारी प्रभाकर बोरकर, माजी जिल्हा उपाध्यक्ष सुधाकर घारे, भाजप नेते रमेश मुंडे, राष्ट्रवादीचे नेते अशोक पोपतराव, पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी वेनगाव ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच अश्विनी पालकर तसेच सदस्य जागृती पालकर, वासंती पालकर, वैशाली पालकर, श्वेता पालकर व इतरांनी मंत्री आदिती तटकरे यांचे स्वागत केले. दरम्यान श्रद्धा रिहॅबिलिटी फाउंडेशन ही सामाजिक संस्था गेली 38 वर्षे सातत्याने रस्त्यावर फिरणाऱ्या बेवारस आणि मतिमंद रुग्णांना उपचार देऊन त्यांचे पुनर्वसन करण्याचे कार्य करत आहे. आतापर्यंत हजारो रुग्णांचे पुनर्वसन या संस्थेने केले आहे. या कार्यामुळे संस्थेचे संस्थापक आणि प्रमुख मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर भरत वटवाणी यांना त्यांच्या सेवाभावी कार्यासाठी रॅमन मॅगेसेसे या पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आले आहे. दरम्यान मंत्री आदिती तटकरे यांनी आमच्या संस्थेला दिलेली भेट आमच्यासाठी खूप प्रेरणादायी ठरली, असं संस्थेच्या सहाय्यक मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर स्वराली कोंडविलकर म्हणाल्या. त्यांच्या भेटीमुळे आम्हाला नवीन ऊर्जा मिळाली आहे. त्यामुळे महिला मनोरुग्णांसाठी आणखी चांगलं आणि मोठं काम करण्याचा आमचा निश्चय अधिक पक्का झाला आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं.
माननीय आदिती तटकरे मॅडम, महाराष्ट्राच्या महिला व बाल विकास मंत्री, आमच्या कर्जतच्या श्रद्धा पुनर्वसन केंद्रात आल्या होत्या आणि त्यांनी आमच्या 30 वर्षापासून जे काम चालत आहे त्याची माहिती घेतली आणि त्याची प्रशंसाही केली. श्रद्धा पुनर्वसन केंद्र एक अशी संस्था आहे, एकमेव संस्था आहे जे भारतातल्या रस्त्यावरती भटकणारे मनोरोगी चं उपचार करून त्यांना त्यांच्या परिवारासोबत त्यांचं पुनर्वसन करते. आत्तापर्यंत श्रद्धाने 11,145 पुनर्वसन केलेत आणि त्यातल्या 3,351 महिला होत्या, महिला मनोरुग्ण होत्या. आणि मी डॉक्टर स्वराली कोंडविलकर एक महिला सायकॅट्रिस्ट असून आपल्या देशातले जितके पण मनोरुग्ण भटकणारे महिला आहेत जे रस्त्यावरती फिरतात त्यांच्यासाठी आपण अजून काम केलं पाहिजे ते असं आम्हाला वाटतं. आणि मॅडम आल्यामुळे आम्हाला त्याच्यासाठी अजून जास्त प्रोत्साहन मिळालेलं आहे आणि आमच्यात खूप जास्त ऊर्जा आलेली आहे.